साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामधील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्यभरामधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योजनेला मिळतोय. असे असतानाच तालुक्यातील अनेक पात्र महिलांना लाभ मिळाला आहे. तालुक्यातील ऑफलाईन अर्ज स्वीकारलेल्या लाभार्थ्यांची संख्या 60,000 एवढी आहे. यामध्ये ॲपद्वारे ऑनलाईन नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांची संख्या 46,148 एवढी आहे. तर लाडकी बहीण पोर्टलवरती ऑनलाईन नोंदणी केलेल्या अर्जांची संख्या 13,664 एवढी आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 59 हजारांपर्यंत तालुक्यातील महिलांनी या योजनेसाठी अर्ज सादर केले आहेत. त्यामधील 199 अर्ज बाद झाले आहेत, तर 1075 अर्जांची फेरदुरुस्ती प्रक्रिया सुरू आहे. 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम एकूण 3000 रुपये मिळाल्यानं बँकांमध्ये महिलांची मोठी गर्दी बघायला मिळाली आहे. तर या योजनेबाबत काही लाभार्थी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
माझं नाव मनीषा बाळासाहेब खोत. मी श्रीगोंद्यात राहते, पण माझं गाव घोंगडेवाडी आहे आष्टी तालुक्यातलं. तर रक्षाबंधन निमित्त मुख्यमंत्री साहेबांनी जे गिफ्ट दिलेलं आहे आम्हाला, म्हणजे सगळ्याच महिलांसाठी, तर ते आम्ही घ्यायला आलेलो आहे तिथं. हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पैसे भेटलेले सगळ्याच महिलांना 3-3 हजार रुपये भेटलेले आहेत आणि मला परवा भेटलेले आहेत ते पैसे, पण ते आज काढायला आले मी. आणि बघताय तुम्ही मागं पण सगळ्या महिला रक्षाबंधन निमित्त आलेल्या आहेत आता, म्हणजे माहेरी जायचं आहे म्हणल्यावर पैसे घ्यायला आल्यात, तर मी पण आले. सरकारचं अभिनंदन. <laughs> धन्यवाद.
माझं पूर्ण नाव आरिफा युसुफ सय्यद, राहणार श्रीगोंदा. सरकारने ही योजना काढली आहे, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अतिशय उत्तम आहे आणि गोरगरिबांसाठी एकदम योग्य आहे. तर मला हा मेसेज पडला आहे दिनांक 16/8/2024 रोजी हा SMS पडला आहे आणि मला ते पैसे अकाउंटलाही जमा झाले. तर त्याबद्दल मी सरकारचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते.
माझं नाव सविता दिलीप शिंदे. मी राहणार कारखाना फॅक्टरी.
लाडकी बहीण मुख्यमंत्री आमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा केल्यात. आम्ही ते काढण्यासाठी बँकेत आलो, ते काढल्यात आम्ही. आमची मुलांना व मुलींना आम्ही शिक्षणासाठी हे पैसे घेतलेत. शासनाचं खूप खूप धन्यवाद.
माझे नाव अनुराधा किशोर ससाने, श्रीगोंदा ससाने नगर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आम्हाला 3000 रुपये मिळालेले आहेत. ते आता काढण्यासाठी बँकेत आलो आहोत. त्यासाठी आम्हाला या कुटुंबाला आमच्या या पैशाचा चांगला उपयोग होईल, त्यासाठी सरकारला धन्यवाद.
पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा तेथील राहणार आहे. मला बी हे स्वाती प्रवीण हिरवे, मला बी हे पैसे कालच ट्रान्सफर झालेले आहेत अकाउंटला. पण हे पैसे ह्याचा लाभ घ्यायला महिला खूप, हे योजना खूप लई चांगली आहे. पण ज्या अशिक्षित महिला आहेत त्यांना जर समजा लिंक, आधार कार्ड लिंक नसेल, कुठं काय नसेल, हे ह्याचा खूप लई त्रास होतो. जेणेकरून ह्या महिलांना 4-4 ते 10-10 वेळा या बँकेत यावं लागतंय. त्याचा काम सगळं सोडून लाईटीचा प्रॉब्लेम आहे, पण त्यांच्यासाठी एक वेगळीच ब्रँच तुम्ही निर्माण करा, एवढं शासनाला माझे एक टेबल म्हणा तो शासनाला द्यायला पाहिजे, जेणेकरून ह्या महिलांना त्रास नाही होणार. आलं की लगेच त्यांचं काम झालं पाहिजे. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल माझे सरकारला खूप खूप धन्यवाद.
राज्य सरकारने महिला सबलीकरणासाठी आणि महिलांचा आर्थिक विकास होण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुरू केलेली आहे. 2 दिवसापासून प्रत्येक महिलेच्या खात्यावर 3000 रुपये म्हणजे 2 महिन्याच्या हप्त्याप्रमाणे 3000 रुपये जमा होताना दिसत आहेत. अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. श्रीगोंदा तालुक्यातून तसं पाहिलं तर जवळपास ऑफलाईन आणि ऑनलाईन मिळून एकूण 60,000च्या आसपास अर्ज दाखल झालेले आहेत. काही महिलांना याचा लाभ मिळालेला आहे तर काही महिला अजूनही यापासून वंचित आहेत. मोठ्या प्रमाणावर श्रीगोंदा शहरातील संपूर्ण बँकेमध्ये महिलांनी गर्दी केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा, अहमदनगर.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.